अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज गौरी मातेचे आगमन आहे आणि उद्या एक सप्टेंबरला गौरी मातेचे पूजन आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात आजच गौरी मातेचे आगमन झाले असेल, तर बरीच लोक, बराच असा भाग आहे की जे गौरी पूजनाच्या दिवशी गौरी मातेचे आगमन करतात आणि त्याच दिवशी गौरी मातेचे पूजन करतात. आता आमच्याकडे ज्या दिवशी गौरी आगमन असते, म्हणजे आज गौरी आगमन आहे, तर आजच्याच दिवशी आमच्यापैकी असंख्य लोकांच्या घरांमध्ये गौरी मातेचे आगमन हे झालेलं आहे. उद्या पूजन आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी गौरी मातेचे पूजन होईल आणि परवाच्या दिवशी गौरी मातेचे विसर्जन होईल. जसं <clears throat> विधियुक्त असतं सगळं काही तसंच होतं. पण आमच्याच बाजूचा असा काही भाग आहे की ज्या भागामध्ये गौरीचे आगमन हे गौरी पूजनाला केले जाते, त्याच दिवशी गौरी आगमन पूजन सगळं काही केलं जातं आणि अगदी दुसऱ्याच दिवशी तिचं विसर्जन केलं जातं. मग गौरी आगमन असेल, गौरी पूजन असेल किंवा गौरी विसर्जन असेल, तीनही गोष्टींमध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ते पवित्र स्नान आहे. कुठलीही पूजा करत असताना तिची सफलता प्राप्त करण्यासाठी, त्याचं पूर्ण पुण्य प्राप्त करण्यासाठी पवित्र स्नान खूप महत्त्वाचं आहे. उद्या गौरी पूजनाचा सर्वात शुभ दिवस आहे. जरी आज गौरी मातेचे आगमन तुम्ही घरात केले असेल तरी तिची जी काही विधियुक्त पूजा आहे ती तुम्हाला उद्याच्याच दिवशी करायची आहे, कारण तो मुहूर्त हा उद्यासाठी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गौरी पूजनाला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत, शिवाय गौरी पूजनाच्या दिवशी पवित्र स्नान कसं करायचं आहे, संपूर्ण पूजेचं फळ आपल्याला प्राप्त कर मिळ म्हणजे प्राप्त करता येईल यासाठी काय करायचं आहे याबद्दलची अत्यंत सविस्तर माहिती सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या सकाळी लवकर उठा. आता आपण बायका लवकर उठतोच, पण तरीही घरातले पुरुष असतील, लहान मुलं असतील, त्यांनासुद्धा उद्याच्या दिवशी लवकर उठायला सांगा. कारण असं म्हटलं जातं की गौरी पूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरात, घराच्या बाहेर उंबरठ्यापर्यंत भ्रमंती करत असते. त्यामुळे सकाळपासून जर काही तुम्ही पूजा विधी, स्तोत्र, मंत्र हे करायला सुरुवात केली तर उंबरठ्यापर्यंत, दारापर्यंत आलेली लक्ष्मी घरात प्रवेश करते. आणि जर गौरी पूजनाच्या दिवशी गौरी माता, माता लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीचंच स्वरूप गौरी माता आपल्या घरामध्ये जर आली तर ती स्थिर होते.
<clears throat> या दिवसापासून तुम्हाला बरकत मिळते, यश मिळते, प्रगती होते. सकाळी लवकर उठल्यानंतर सगळ्यात पहिले जे अंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये थोडं गोमूत्र, थोडंसं गंगाजल घालायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडी किंचित तुळशीची माती घालायची आहे. ज्यांना यश मिळत नाहीये, खूप जास्त कामात अडथळे आहेत, सतत कामात विघ्न येत आहेत, कुठलीच मनातील इच्छा पूर्ण होत नाहीये, त्यांनी चिमूटभर तरी लक्षात ठेवा, एक चिमूटभर तरी तुळशीची माती त्या पाण्यात घालायची आहे. थोडी हळद घालायची आहे. पंचगव्य असेल तर थोडं पंचगव्य घालायचं आहे. तुम्हाला उद्याच्या दिवशी शुद्ध गाईचं तूप असेल किंवा गाईचं दूध असेल तर एक चमचाभर तूप असेल तर एक दोन तीन थेंब आणि दूध असेल तर एक चमचाभर दूध त्या पाण्यामध्ये घालायचं आहे. एक तुरटीचा खडा घालायचा आहे. कापूर तेल असेल तर थोडंसं तेल घालायचं आहे. कापूर तेल नसेल, कापराची वडी असेल तर कापराची वडी घालायची आहे. आता हे सगळं पाणी एकत्रित करायचं आहे. ज्याही वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू नकारात्मकतेचा नाश करणाऱ्या, इडापिडा बाधा यांना दूर करणाऱ्या आहेत आणि आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबात, आपल्या घरात सकारात्मकता आणणारे आहेत. हे सगळं पाणी व्यवस्थित एकत्र करायचं. जे त्याच्यात टाकलेलं आहे ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत ते पाणी थोडंसं मगाने किंवा ज्याने अंघोळ करतात त्याने ते ढवळत राहायचं. एक पंधरा वीस मिनिटानंतर हे अंघोळीचं पाणी उजव्या खांद्यावर, डाव्या खांद्यावर, उजव्या खांद्यावर अशा पद्धतीने पूर्ण स्नान करायचं. स्नान करत असताना ओम गौरी माताय नमः, ओम गौरी माताय नमः, ओम गौरी माताय नमः, ओम गौरी माताय नमः या मंत्राचा जाप करायचा. इतकं करून झालं बघा, इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला छान नवीन स्वच्छ वस्त्र, नवीन नसतील तरी चालतील पण स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. दारात रांगोळी काढायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी उद्याच्या दिवशी काढ करायच्या आहेत. उद्या बघा गौरी मातेचे आगमन, पूजन सगळं काही आपल्या घरात येणार आहे. साक्षात रूपी माता लक्ष्मी आपल्या घरात वास करणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी घरात जेवढी शक्य तेवढी शांतता ठेवा. घरात कितीही कुणी क्लेश करण्याचा प्रयत्न केला तुम्ही शांत राहा, त्या व्यक्तीला शांत करण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये उद्याच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. हे तीनही दिवस बघा, गौरी आगमन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन तीनही दिवस लक्ष्मीसाठी समर्पित असतात, जे घरात सुख समृद्धी आणतात. त्यामुळे तीनही दिवसांमध्ये चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये मांसाहार जे आहे ते करायचं नाहीये. घरात जेवढं गोडधोड करता येईल तेवढं करा. गौरी मातेची जिथे तुम्ही आराधना करताय तर त्या ठिकाणी <clears throat> जो काही नैवेद्य आहे गोडाचा तो अर्पण करा. रोज रोज या तीन दिवसांमध्ये, आता आजचा दिवस तर गेला, दोन दिवस तुमच्याकडे आहेत, या दोन दिवसांमध्ये रोज गौरी मातेच्या समोर बसून जर कमळगट्टा माळ असेल तर कमळगट्टा माळीवरती कमलात्मक मंत्राचा अकरा वेळा जप करा.
असं म्हटलं जातं की भाद्रपद महिन्यातील गौरी पूजनाच्या दिवशी तुम्ही कमलात्मक मंत्राचे पठण केले तर तुमचे दारिद्र्य दूर होते, लक्ष्मी प्रसन्न होते, लक्ष्मी स्थिर होते, लक्ष्मी आशीर्वाद देते. अकरा वेळा फक्त. आता तुमच्याकडे जर कमळगट्टा माळ नसेल, साधी माळ असेल तर साधी माळ तुम्ही घेतली तरीही चालेल. उद्याच्या दिवशी चुकूनही खोटं बोलू नका. कुणा म्हणजे कुणालाही राग येईल, वाईट वाटेल असं त्याच्यासोबत काही वर्तणूक करू नका. शिवाय उद्या गौरी पूजनाच्या दिवशी शक्य असतील तर लक्ष्मी समर्पित असणाऱ्या ज्या काही वस्तू असतात त्यांचं दान करा. आता कवडी असेल, पैसे म्हणजे ज्याला आपण रुपया असं म्हणतो, शंख असेल किंवा माता लक्ष्मीची एखादी मूर्ती असेल, धने असतील, पिवळी डाळ जी लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, हळकुंड असेल, हळद असेल किंवा मग वस्त्र असतील, खायच्या प्यायच्या वस्तूसुद्धा चालतील. जेवढ्या वस्तू शक्य असेल तेवढ्या वस्तू जर उद्याच्या दिवशी तुम्ही एखाद्या गोरगरीब व्यक्तीला किंवा एखाद्या ब्राह्मणाला दान केल्या तर त्याने तुमच्या आयुष्यात सौभाग्याची प्राप्ती होईल, घरामध्ये सुख येईल, ऐश्वर वाढत जाईल, बरकत येईल आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर तिची पूर्तता होईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. उद्याचे उद्याच्या दिवशी या गोष्टी आवर्जून पाळा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.